maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
तळेगाव दाभाडे येथील पारेख रेसिडेन्सी सहकारी गृहरचना संस्था मर्यादितमध्ये अनधिकृत व्यवसाय, बेकायदेशीर बांधकाम आणि दहशतीच्या राजकारणाचा निषेध करण्यासाठी आज आयोजित पत्रकार परिषदेत श्रीमती भावना वनवे यांनी संग्राम जगताप यांच्यावर गंभीर आरोप केले. श्रीमती वनवे यांनी सांगितलं की संग्राम जगताप यांनी फ्लॅटचा विनापरवाना वापर करून ड्रीम लंच बॉक्स नावाने हॉटेल आणि हरिओम कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स हे ऑफिस सुरू केलं आहे. या व्यवसायात मोठमोठ्या भट्ट्या आणि तंदुरी रोटी चिकन तयार करण्यात येते, ज्यामुळे होणारा धूर आणि दुर्गंधीमुळे सोसायटीतील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. सोसायटीच्या परिसरात कचरा, सांडपाणी टाकलं जात असून डासांचा प्रादुर्भाव आणि अस्वच्छता वाढलेली आहे. संग्राम जगताप हे तळेगाव परिसरात दहशत माजवत आहेत. आगामी नगरपालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेल्या जगताप यांनी राजकीय दबाव आणि दादागिरीच्या जोरावर सोसायटी बळकावण्याचा प्रयत्न चालवला आहे. सहकार खात्याने पारेख रेसिडेन्सी सोसायटीवर नेमलेले प्रशासक तथा प्राधिकृत अधिकारी राकेश निखारे यांनी संग्राम जगताप यांना नोटीस बजावून अनधिकृत बांधकाम काढणे आणि जागेचा बेकायदा वापर थांबवण्याचे आदेश दिले आहेत. मात्र संग्राम जगताप यांनी या आदेशांना केराची टोपली दाखवली आहे, असंही वनवे यांनी म्हटलं आहे.
मी अंगारच्या एका गाऊन तिथून इथे आली आहे. माझा सगळा संसार तीस वर्षाचा तिथेच ठेवलाय फ्लॅटमध्ये. आता कोणीही जाऊन बघा, कोण येईल असं? तुम्ही याल घर सोडून? तुम्ही पहिले ट्रेक ट्रकमध्ये सगळं सामान भराल. मी एका गाऊनवर गाडीत बसली आहे. हां, याला धाडस लागतं. बाईचा चमचा वाटीमध्ये जीव गुंतलेला असतो. हां, मी माझ्या मुलाच्या भीती पायी मी एकदा मुंबईला गेले, आमच्या नंडेला बघायला बरं नाही, माझ्या मुलाला मारायला त्या माणसांनी पोरं पाठवली. मी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण केली आहे तेव्हा. आणि याचा ॲक्सिडेंट झालेला, पाय फ्रॅक्चर होता. त्या माणसाला माहीत होतं आई घरात नाही आहे. त्या माणसाने त्या गवारे म्हणून भाडेकरू एक होतं, काकड्यांची भाडेकरू कामवाली, तिच्या थ्रू त्यांनी सगळ्या पंधरा वीस मुलं याला मारायला पाठवली. ती मुलं नेमकी याच्या ओळखीचे मित्र निघाले म्हणून हा वाचला.
तो माणूस म्हणजे कोण?
कोणता? ह्यांनी ह्यांनी पाठवलं याला मारायला.
संग्राम संग्राम जगताप, संग्राम जगताप.
आजपर्यंत मी गप्प का बसली?
ही घटना जी अ, घडलेली आहे ही किती तारखेला घडलेली?
याला पंधरा दोन हजार पंधराला चौदाला
नाही नाही दोन हजार पंधरा साली नाही, काय घेतच
त्याची काही पोस्ट वगैरे आहे?
पोलीस स्टेशनमध्ये मी स्वतः गेली आहे रात्री बारा वाजता शेजारचा
नाही तक्रार, तक्रार घेत नाही कोणी याच्या विरोधात. हे स्वतः एक मिनिट, एक मिनिट थांब, मोबाईल द्या. तुम्ही यांचा इन्स्टा I D बघू शकता. हे पोलीस प्रशासनाला पण काय ते फराळ वाटप करतात, कुठं काय जेवण वाटप करतात, कुठं काय करतात, असं सगळं हे करून, असं हे सगळं आखाड पार्ट्या करतात.
आखाड पार्ट्या करता तुम्ही, आखाड पार्ट्या आमच्या सोसायटीमध्ये, अख्ख्या कॉलनीला.
हे सगळं करून, हे सगळं करून ते आपल्या सगळं प्रशासनाला खिशात ठेवतात.
यामध्ये पोलीस पोलीसही सहभागी आहेत असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
तो त्यांचं त्यांना आम्हाला काय माहिती, आमच्या तर तक्रार घेतल्या नाही.
आम्हाला माहीत नाही.
मी बारा वाजता गेली रात्री शेजारच्या मुलाच्या गाडीवर बसून गाऊनवर.
घेतलेच नाही तक्रार. नाही, पक्ष नाही माहिती आम्हाला. आम्हाला फक्त ते Hariom construction and developers हे एवढं आम्हाला माहिती आहे त्याच्याबद्दल.
lunch box
तुम्ही आता म्हणताय आम्हाला पक्षच माहित नाही, तर सगळ्या स्टार्टिंगलाच उल्लेख आहे राजकीय नेत्यांचा.
आता सगळ्या फ्लेक्सवर त्यांचेच आहे.
ते सगळ्यांकडे ते सगळं ते सगळंच बघतात ना. तळेगाव दाभाडेमधले ते पूर्ण आज बिल्डर असल्यामुळं त्यांचा सर्व राजकीय पक्षांशी संबंध येतो ना. ते ह्याच्यावर मला एक गोष्ट कळते साहेब, जर आज एवढं एक एक मिनिट थांबा, आज जर आपली गाडी कुठं ट्रॅफिकवाल्यांनी जरी अडवली तरी आपल्याला घाम सुटतो.
मला मला तुम्ही सांग, मला तुम्ही
मग माणसाला जर एवढं मोठं एवढ्या मोठ्या नोटीस जाऊन जर तो माणूस हालत नाहीये, त्याच्यामुळे याच्यावरती कोणाचा तरी मोठा हात असणारच ना.
एवढ्या नोटीस जाऊन तुम्ही जर तिकडचा एक पत्रा काढत नाही मग काय सांगा मला?
तर आम्हाला काय माहिती, आम्हाला काय माहिती.
एवढं कोण निर्डावलेलं नसतं मॅडम. तुमचं चा एक नाही, तुमचा एक फ्लॅट कोणी जर असं हे केला तर तुम्ही काय कराल? माझे चार फ्लॅट माझ्या अंगावरच्या दागिने विकून विकून मी स्त्रीधन तिथे घेतले. हा, आज माझा जीव किती कळवळतो. एकटा मुलगा माझा कुठे कुठे जाणार?
आणि हे असं हे बघा ना, इथं खुल
आम्ही एजंटला दिलं फ्लॅट विकायला तर तिथे पण ओळखी काढायच्या, त्या बिचारे एजंट निघून जातात. सांगा तुम्ही. पण एका फ्लॅटचे तीन फ्लॅट रेसिडेन्शियल एरियात कुठे करतात मला दाखवा. ऑफिस टाकतात कुठे टाकतात, हॉटेल टाकतात का कुठे टाकतात? मग ह्यांनी काढलं का नाही? मला सर एवढे उत्तर द्या तुम्ही. प्रशासनाने का काय ताब्यात आल्यावर त्याच्यावर अंकुश लावला नाही? कॉर्पोरेशननी का नाही? हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, मला विचारण्यापेक्षा. हे जे मला होतं ना मानसिक त्रास, मला डायबिटीज वगैरे सगळे आजार आता चार वर्षात झालेत.
तिला चौदा गोळ्या चौदा गोळ्या चालू आहे तिला, चौदा गोळ्या
हा, आता एवढ्या पाच वर्षात मला जास्त त्रास दिला त्या माणसानी. हा मुलगा सकाळी जायचा, रात्री बाराला यायचा. दिवसभर तुम्ही एखाद्या फ्लॅटवर हातोडे मारताय मारताय मारताय. पडली तीस वर्षाची बिल्डिंग, मी मरेन ना जीवानिशी जाईन आणि वर भाडे करू सगळे. कोण जबाबदार आहे याला? माझ्या घरातल्या फरशा पडत होत्या.
कुठे बसणार आहात तुम्ही?
हा,
तळेगाव दाभाडेमध्येच, त्याच बिल्डिंगच्या बाहेर, ज्या बिल्डिंगवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे तिथेच बस.
मी काय नाही, मी सरळ पेट्रोल घेऊन जाईन आणि जे काय व्हायचं ते माझं होऊन द्या. तो मुलगा राहिला बाजूला. मला इतका त्रास दिलाय ना भयानक. अहो प्रशासक म्हणणार का मला, ओ काकू यांना फ्लॅट द्या? काय संबंध प्रशासकाचा? माझी मर्जी आहे. तुम्ही मला हे करता का धमकवत? त्या प्रशासका एक हाती प्रशासनात तक्रार दिली, एक हाती कारभार आहे, हुकुमशाही कारभार आहे. हा आता कोणाचा कारभार आहे? मी जरी सेक्रेटरी म्हणून हिनावे इतरारे करत होती काम. हा, सगळी बिल्डिंग मी स्वतः धुवून काढायची, रांगोळ्या घालायची. इथे आता काय बारच करायची फक्त बाकी आहे. बायका आणून तिथे नाचवार बघितलं की तिथे नेहमी पताका दिसतात, हे दिसतात, जायला एंट्री करायला लाज वाटते. अख्खी कॉलनी मला ओळखते आज अंकितची आई म्हणून. सगळे याच्या शाळेच्या टीचर तिथे मला मानतात. असे नाही आम्ही करत पार्ट्या देऊन, आखाड पार्ट्या देऊन, असं नाही आम्ही माजवलं कधी काय.
नमस्कार, मी अंकित वनवे पाटील, राहणार पिंपरी चिंचवड. माझे फ्लॅट्स आहेत तळेगाव दाभाडे इथे पारेख रेसिडेन्सी नावाच्या गृहरचना संस्थामध्ये. <clears throat> तिथे दोन हजार तेरा सालीपासून संग्राम जगताप नावाच्या बिल्डरनी एक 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 करत पाच फ्लॅट विकत घेतले. पाच फ्लॅट विकत घेऊन त्यांनी तो रेसिडेन्शियल भाग ठेवलेला नाही आहे, तिथे ऑफिस सुरू केलेले आहेत. ऑफिस सुरू केल्यानंतर पण त्यांनी एक साधारण पाच वर्षापूर्वी तिथे ड्रीम लंच नावा ड्रीम लंच बॉक्स नावाने हॉटेल सुरू केलेले आहे. हे सर्व त्यांनी प्रशासकाच्या कालावधीमध्ये केलेलं आहे. प्रशासकच्या ताब्यामध्ये बिल्डिंग असताना त्यांनी हे सगळं एवढं केलेलं आहे. आणि सदरच्या ड्रीम लंच बॉक्सच्या हॉटेलनी आम्हाला खूप त्रास होतो आहे. प्रचंड प्रमाणात त्यांनी बेकायदेशीर तिथं बांधकाम केलेलं आहे. सोसायटीचा परिसर जो मोकळा स्पेस आहे तिथं त्यांनी कॉन्फरन्स हॉल स्वतःच्या वैयक्तिक इन्कमसाठी तिथे सुरू केलेली आहे. स्वतःचं सिटिंग एरिया हा पार्किंगच्या एरियामध्ये, गार्डनच्या एरियामध्ये सगळा स्वतःच्या आर्थिक इन्कमसाठी त्यांनी तिथं सगळं केलेलं आहे. आणि जेणेकरून आम्हाला आमचे फ्लॅट हे कुणालाही विकता आले नाही पाहिजे, एवढाच त्यांचा एक मात्र हेतू आहे. आणि आमचे फ्लॅट त्यांना आम्ही कवडी मौलात भावात एकतर विकू, नाहीतर ते स्वतः ताबा मारण्याच्या याच्यात आहे. त्यांचं स्वतःचं रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत जे ते स्वतःची जाहिरात पण करतात रिडेव्हलपमेंटची, पण हे अशा प्रकारे रिडेव्हलपमेंट करतात का माहीत नाही. एखाद्या जुन्या संस्थामध्ये एखादा फ्लॅट घ्यायचा आणि तिथे नंतर तिथं अनेक प्रकारे तिथे ताबे मारायचे, अनधिकृत बांधकामं करायची आणि स्वतःचं वर्चस्व गाजवून इतर लोकांना कवडी मोल भावाने फ्लॅट विकायला लावायचे. मी कॉर्पोरेशनला, स्थानिक नगरपरिषदेला अर्ज केलेले आहेत. तिन्ही अर्ज, तिन्ही प्रक्रिया माझी अर्जाची पूर्ण झालेली आहे. तरी पण अजून पण त्या हॉटेलचा ना पत्रा काढण्यात आला आहे, ना ताडपत्री काढण्यात आली, ना चमचा हलवण्यात आला आहे. माझं निबंधक सहकारला पण पत्र गेलेलं आहे, त्यांनी पण नोटीस काढलेली आहे, तात्काळ हे कृपया हॉटेल बंद करावे. त्यांच्या नोटीसनुसार पण, त्यांच्या नोटीसच्या नंतर पण तिकडं एकही चमचा का एकही क कागद कुठलाही हलवला गेला नाही आहे. उलटून त्यांनी तिथं जळणारे निखारे, जे जळणारे आपल्या त्यांच्या भट्टीमध्ये जे नि निखारे जळलेले असतात, ते जळलेले निखारे येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या पाईपलाईनला, म्हणजे पिण्याचं पाण्याची ज्यांनी कॉ सोय आहे त्या पाईपलाईनवर त्यांनी ते टाकले, ती जाळली, जेणेकरून राहणाऱ्या भाडेकरूंना तिथे पाणी न मिळावे एवढंच त्यांचा हेतू होता. त्यांना थोडक्यात आमच्या आमचा खूप त्यांना प्रचंड प्रमाणात आम्हाला नुकसान देण्यात फार त्यांना रस आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणात आमचं आर्थिक नुकसान करत आहे. आमचे तिथे फ्लॅट असून आम्हाला तिथे आज विकता येत नाही आहे. माझ्या आईचा आज आजारपण आहे, खूप मोठं माझ्या पुढे ऑपरेशनचा खर्च आहे, पण आम्ही हतबल आहोत. इतर कुणीही व्यक्ती तिथं फ्लॅट घेऊ शकत नाही त्यांच्या एवढ्या प्रचंड प्रमाणात त्यांचं तेवढं अतिक्रमण आहे आणि त्यांचं एवढा वर्चस्व आहे तळेगाव दाभाडेमध्ये. थोडक्यात ते सी ई ओ आहेत तळेगाव दाभाडेचे, एवढंच मी सांगू इच्छितो. जास्त काय बोलणार नाही, कारण माझ्या पण आज आजनंतर माझ्या देखील जीवाला धोका आहे. माझे मा माझी एवढीच मागणी आहे सदर व्यक्ती सदर प्रशासनाला की सदरचं तुम्ही अनधिकृत बांधकाम आणि जे हॉटेल तिथे चालू आहे आणि ऑफिसेस जे चालू आहेत ते कृपया करून बंद करावे.
मागणी आणि मागण्या पूर्ण
सदरचे आता त्यांनी फ्लॅट विकतच घेतले, त्यांनी काय भाडेतत्वावर घेतलेले नाही आहे. त्या सदरच्या विकत घेतलेल्या फ्लॅटवर त्यांनी रेंटनी मुलं ठेवावी, मुलं मुली ठेवावे, फॅमिली ठेवावी, आमचा काही आक्षेप नाही आहे. पण हे हॉटेल वगैरे किंवा ऑफिसेस वगैरेंनी प्रचंड प्रमाणात त्रास होतोय, कोणी दुसरं व्यक्ती तिथं घेत नाही. आणि अतिक्रमण हे आज बाराशे तेराशे स्क्वेअर फूटमधलं आजूबाजूच्या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे. ते त्यांच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे. स्वतःचं इन्कम सोर्स तिथनं ते सुरू चालू आहे, त्यांना इन्कम सोर्स स्वतः करतात आणि एवढा त्यांचा हेतू आहे. त्यांना आमचे फ्लॅट कवडी मोल भावानी विकत घ्यायचे आहेत किंवा फुकट घ्यायचे आहेत किंवा त्यांना ताबे मारायचे आहेत, लिटिगेशन टाकायचं आहे, एवढंच आमच्या लक्षात आलेलं आहे. चालेल,
मागणी पूर्ण न झाल्यास तुमचा पुढील.
मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आमरण उपोषण करणार निबंधक सहकार्य कार्यालयाच्या बाहेर किंवा मग कॉर्पोरेशनच्या बाहेर, दोनपैकी एक ठिकाणी आम्ही करू किंवा एका ठिकाणी माझी आई करल, एका ठिकाणी मी करल. आता तसंही आमच्या जीवाला आत्ता पण धोकाच आहे, उद्या पण धोकाच आहे आणि भविष्यात हा धोका राहणारच आहे. कारण सदर व्यक्तीकडे परवाना लायसन्सवाली बंदूक आहे आणि कधी कुणाचं काय डोकं फिरेल किंवा कधी कोण काय डिसिजन घेऊन काय पाऊल उचलेल आम्हाला सांगता येत नाही.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.